नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? simply food with तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत बारीक मेथी. त्याला काही ठिकाणी आहे ना असं वाळू मेथी पण बोललं जातं. तर ती टेस्टला इतकी सुंदर असते आणि मस्तच लागते ती टेस्टला. आता बऱ्याच जणांना माहिती पण असेल, किती जणांना माहिती आहे मला आयडिया नाही आहे, बट ती टेस्टसाठी एक नंबर असते. सो आता आपण बघूया त्यासाठी लागणाऱ्या साहित्य आणि ती कशी केली जाते ती. हे बघा, ही अशी असते ती भाजी जी असते, मी म्हणाली बारीक मेथी, ती अशी असते. त्याच्या आहे ना पाटचे जे टोकं आहेत ना ती काढून घ्यायची आहेत फक्त. हे मी आता काढूनच घेतलेली आहे ही भाजी. आणि ही जी भाजी आहे ना ती एकदम खळखळ पाण्यामध्ये वॉश केली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये खूप अशी रेती असते, म्हणून त्याला वाळू मेथी असंही काही जण म्हणतात. तर ही एकदम चांगल्या पाण्यामध्ये ही 6 ते 7 वेळा पाण्यामध्ये ही वॉश करून घ्यायची आहे. आता ही मी वॉश करून घेतलेली आहे. ह्याला आहे ना असे छोटे छोटे पुचके असतात या भाजीचे आणि त्याला गाठ मारलेली असते. त्या जिथे गाठ मारलेली असते त्याच्या अगोदरचा जो मुळासकटचा जो भाग असतो ना तो कट करायचा आहे आणि एवढाच भाग घ्यायचा आहे. आता ह्याला आपण बारीक चिरून घेऊया. हे बघा, आता ही मेथी जी आहे मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी असा पातळ पातळ ना एक बटाटा कट करून टाकलेला आहे, कारण ही मेथी जी आहे ना एकदम कमी प्रमाणामध्ये होते. तर त्याच्यामध्ये एक छोटासा बटाटा टाकायचा आणि ती मेथी एकदम छान सुंदर लागते. काहीही टाकायची गरज नाही, फक्त कांदा मिरची त्याच्यामध्ये टाकायचं आहे, बाकी काहीही घालायची गरज नाही आहे. तर आता आपण बघूया आपण कशी करूया त्याला. एक कढई घेतली, त्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि मी हा कांदा जो घेतलेला आहे ना तो 1.5 कांदा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा जेवढा जास्त घालाल ना तेवढा थोडी टेस्ट त्याला चांगली लागते. कांदा आणि एक 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हे गोल्डन ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजत असतानाच त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा पण लवकर भाजला जातो आणि नंतर भाजी टाकल्यावरती ते एकजीव पण चांगलं होतं. हे बघा, अशा पद्धतीने आपला गोल्डन ब्राऊन कलरचा कांदा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही भाजी घालणार आहोत. हे बघा, आणि ही भाजी जी आहे ना ही चांगली वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. त्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, वाफेवरती चांगली शिजवायची आहे. तेल पण बऱ्यापैकी आहे, ह्याला थोडंसं तेल जास्तच लागतं, म्हणजे जेणेकरून ती भाजी एकदम छान होते. बटाटा पण तुमचा वाफेवरती शिजवून होणार. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की ही भाजी जी आहे ही चांगली धुवून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये खूप अशी माती असते. तर ती माती जर तुम्ही चांगली त्याला वॉश नाही केलात ना तर ती माती तुम्हाला मग खाताना ना कचकच कचकच दाताखाली लागणार. म्हणून ती एवढं लक्षात ठेवायचं की ती चांगली, कारण ही भाजी खरंच तुम्ही ट्राय करून बघा, कारण ही भाजी औषधी भाजी असते. या भाजी म्हणजे ही भाजी खाल्ली ना की पोटाचे त्रास पण सहसा जास्त होत नाही, ही औषधी असते भाजी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही भाजी.
आता ही वाफेवरती ठेवायची आहे एक 10 मिनिटासाठी. हे बघा, आता मी प्लेट काढलेली आहे आणि हे बघा वाफेवरती शिजवून अशी झालेली आहे भाजी. हे बघा, बटाटा दाखवते तुम्हाला मी शिजलेला. हे बघा, अशी मस्त अशी ही भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, सुरेख लागते ती, टेस्टला पण खूप छान लागते आणि पटकन होते ही भाजी. अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते सर्व करून. बटाटा पण आपला एकदम छान शिजलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही बारीक मेथीची भाजी, म्हणजे तुम्ही आता वाळू मेथी त्याला बोलत असाल तर ती भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, दिसायला एकदम सुरेख अशी दिसत आहे आणि मी शुअर आहे की ही टेस्टला पण खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.